नमस्कार मित्रांनो, मी omkar, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ते पण माझ्या मम्मीसोबत. तर मित्रांनो, आमच्या वारकरी मठाला आज जवळपास पंचवीस वर्ष पूर्ण झाले, त्याचा मोठा कार्यक्रम आहे, ते तुम्हाला मी आजच्या पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. व्हिडिओ कसा वाटतो नक्की सांगा, आणि सोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा माझी मम्मी आणि तिकडे माणसं, ते बघा येत आहेत, हे बघा. तर मित्रांनो, आपण इथून जायचंय काळकाई मंदिरात. काळकाई मंदिरात महाराजांना घ्यायचंय आणि मग रिटर्न यायचंय. तर तुम्हाला म- मंदिरात आपले रिंगण कार्यक्रम होईल ते पण तुम्हाला दाखवेन मी, सगळं दाखवतो तुम्हाला. ए हे बघा, आणि जवळपास सात दिवस कंटिन्यू सप्ताहाचे तुम्हाला सात दिवसाचे व्हिडिओ पाहिजे असतील तर मला एक कमेंट करा. एक दोन जरी कमेंट आले आपल्या व्हिडिओला तरी मी नक्कीच सात दिवसाचे व्हिडिओ करेन, सात ब्लॉग. हे बघा सगळेजण, मग माझी मम्मी इकडे आणि सगळी माणसं इकडे, हे बघा दर्पण जे आहे इकडे. तर मित्र तुम्ही बघताय किती जण आहेत ते. अजून मंडळी आपल्याला भेटतील ते पण कुठे, काळकाई मंदिरात. आता एवढे सगळे हे बघा इथे तुम्हाला पुन्हा एक राऊंड दाखवतो मारून, हे बघा. आणि मागे आपले सगळे वारकरी मंडळी आहेत ते पण तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं आहात कसं नाचत गाजत घेऊन जातोय आम्ही ते. अजून तुम्हाला दाखवतो पूर्ण काळकाई मंदिरात. बाकी महिला मंडळी बघा इकडे सगळे चालू झाले. ह्याच्यापेक्षा डबल मंडळी आपल्याला भेटणार काळकाई मंदिरात, ते पण मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा फक्त. हे बघा.
नवीन संच केलाय खायला.
तर मित्रांनो, आम्ही आता जस्ट काळकाई मंदिरात पोहोचलोय, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे सगळे पुढे मंडळी आहेत, बाकी सगळे इकडे मागे आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवतो, रथ पण सगळा तयार आहे, रथ पण तुम्हाला दाखवतो. ते व्हिडिओ मी शेवटपर्यंत बनवून व्हिडिओ कसा वाटतो नक्कीच सांगा. सोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मला आता रथ दाखवतो, रथ अजून येणार आहेत महाराजांना, ते पण सगळं टोटल डिटेल दाखवतो स्टार्टिंगपासून एंडपर्यंत. हा आपलं काळकाई मंदिर हे बघा, आणि तुम्हाला रथ पण दाखवतो. हे बघा, हा रथ इथे असा आहे. तर मित्रांनो, आता आम्ही सगळेजण पोहोचतोय काळकाई मंदिरात. हे बघा, हे बघा, माझी मम्मी इथं आहे पुढे. हे बघा माझी मम्मी, हे सगळी माणसं. हा माझा कार्यक्रम नाही आहे इथे, राऊंड मारतील मग जातील महाराजांना घेऊन. आज आतमध्ये हॉलमध्ये येत आहे. तर मित्रांनो, आता सगळे इथं आले, तुम्हाला दाखवतो. बघितलं हा तर आता सगळेजण समोरच्या पटांगणात जाणार आम्ही सगळेजण, जेवढे आहेत तेवढे सगळी मंडळी. तिथे आपला कार्यक्रम होईल, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. हे बघा, इथे कार्यक्रम होईल. हे बघा, संध्याकाळी आता रिंगणचा कार्यक्रम, रिंगणचा कार्यक्रम तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, चालू झालंय
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. काय म्हणतोय? हे सगळ्या महिला वर्गाने, भाविकांनी जरा सहकार्य करा. सगळ्यात मोठं असं रिंगण करायचं आपल्याला, कारण इतकी सगळी मंडळी राहिली पाहिजे आपल्यासोबत.
रिंगणचा कार्यक्रम, थोड्या वेळात चालू होईल, तुम्हाला दाखवतो.
आणि ज्यांच्याकडे तुळशी वृंदावन आहे, ज्ञानेश्वरी आहे, त्यांनी सुद्धा आतमध्ये एक मोठा असं रिंगण करा, जेणेकरून माऊलींसोबत आपल्याला नाचता येईल, त्याचा आनंद घेता येईल प्रत्येकाला. हा, चला चला महिला.
तर मित्रांनो, रिंगणचा कार्यक्रम चालू झाला, तुम्हाला दाखवतो. हे बघा,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, जय जय माऊली तुकाराम. माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, जय जय माऊली तुकाराम. माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, जय जय माऊली तुकाराम. माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, जय जय माऊली तुकाराम. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. ए विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
काळका मंदिराचा जो दुसरा गेट आहे तिकडून आपल्याला जायचं आहे डायरेक्ट मठात. ते मी तुम्हाला दाखवणार आजच्या व्हिडिओमध्ये. बाकी तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता रथाच्या समोर दिंडी लागेल आणि तिथून मग जातील पुढे. हे बघा. तर मित्रांनो आता नाचायला सुरुवात करतील, ते तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बनवून राहा. हे बघा,
सारखा सारखा या पुढे पुढे या. मागे जागा होऊ द्या. हे थांबा इथे, इथे थांबा सांगितलं.
आम्ही आता इथून निघालोय मंदिरातनं. आता रोडच्या पलीकडे जायचं आहे, तिथून मग पुढे जायचं आहे. तुम्हाला दाखवेन मी व्हिडिओ शेवटपर्यंत बनवून राहा फक्त. हे बघा,
काल आमच्याकडून
तर तर मित्रांनो, आता सगळे आम्ही फिरून आलो. तुम्हाला एकदा मठ दाखवतो, म्हणजे बाहेरचं डेकोरेशन. आतमध्ये संध्याकाळी जाईनच मी, तर तुम्हाला दाखवतो. माझ्यासोबत आता हे बघा,
अरे लय जोरात आहे.
पंचवीस वर्ष पूर्ण झाली, मग जोरातच असणार. पंचवीस वर्ष म्हणजे काय कमी झाली? मी तेव्हा असं मला वाटते, I think मी असेल ना, तर मित्रांनो पंचवीस वर्ष आली या मठा जेव्हा हा बनत होता तेव्हा मी I think मला वाटते मी असेल चौथीला, शक्यतो तिसरी चौथीला असेल मी, तेव्हा बनत होता. हे बघा, हायवेच्या बाजूलाच आहे. नाही बघा, असं डेकोरेशन आहे.